रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत एकदम सिंपल असा गोल गळा, त्यावर देखील आपण कशा पद्धतीने डिझाईन करू शकतो आणि ती देखील कलर कॉन्ट्रास्ट नसताना, बिना कॅनव्हासचं, बिना कलर कॉन्ट्रास्टचं एकदम सुंदर आणि एकदम युनिक अशी डिझाईन मी तुम्हाला आज इथं दाखवणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, व्हिडिओला स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील डिझाईन परफेक्ट अशी जमणार आहे. डिझाईन एकदम फिनिशिंगमध्ये आपण इथं तयार करून घेणार आहेत. त्यासाठी मी सर्वप्रथम फक्त अस्तर घेतलेला आहे आणि हा जो आहे तो आपला मेन कापड असणार आहे ब्लाऊज पीसचा. तर अस्तरवर मी सिंपल असा गोल गळा मार्किंग करून घेतलेला आहे, कटिंग केलेला नाही आहे. तसंच हा जो काही ब्लाऊज पीसचा कापड आहे त्याच्या आपण अडीच बाय अडीचचे स्क्वेअर घेतलेले आहेत. अडीच बाय अडीचचे चौकोन कट करत आपण त्यांचे अशा पद्धतीने ट्रायंगल करतोय. एकदा ट्रायंगलमध्ये फोल्ड करायचा, अजून परत एकदा फोल्ड करत आपण असे ट्रायंगल तयार करणार. तर मी बघा सर्वचे जे ट्रायंगल आहे ते तयार करून व्यवस्थित असे तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता ह्या ट्रायंगलला आपल्याला काय करायचं आहे, आपलं हे जे काही अस्तर आहे, अस्तरवर जो गोल गळा मार्किंग केलेला आहे तिथं आपल्याला हे ट्रायंगल अशा पद्धतीने व्यवस्थित ॲडजस्ट करायचे आहेत आणि स्टिचिंग करायचे आहे. तर हे बघा, आपण हे जे काही ट्रायंगल गोल गळ्यावरती लावून घेतोय, तर मी प्रत्येक ट्रायंगलवर दुसरा ट्रायंगल ठेवत असताना अर्धा इंच वर ठेवते, म्हणजे त्याच्यावर व अर्धा इंच त्याचं खालचं टोक घेते आणि बाहेरचे जे ट्रायंगलचे टोक आहेत ते एकदम सारखे एकाच दिशेने आणि एकाच लेअरमध्ये यायला हवे याची काळजी घेत मी हे संपूर्ण ट्रायंगल इथं लावून घेते. तर बघा, हा जो काही मी तुम्हाला सिंपल गोलगडा डिझायनर करून दाखवते, अशाच प्रकारे खूप सिंपल सिंपल गडे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर त्या प्लेलिस्टचे लिंक मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथं तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ एकदम खूप साऱ्या प्रमाणात बघायला मिळतील की एकदम सोप्यात सोपं मी तुम्हाला तिथं करून दाखवलेलं आहे. सोप म्हणजे सिंपलहून सिंपल गडे जे असतात, गोल गडा, चौकोन गडा, मटका गडा, पान गडा, षटकोन गडा, हे जे काही गड्यांचे आकार आहेत त्यांना देखील मी तिथे डिझायनर लुक एकदम सिंपल पद्धतीने दिलेला आहे की जेणेकरून सर्वसाधारण मैत्रिणीला देखील तो लुक देता येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपले हे ट्रायंगल इथं लावून झालेले आहेत. आता आपण इथं मेन कापड घेणार, त्याला असं व्यवस्थित ठेवणार आहे, शिधी बाजू खाली अस्तरकडच्या बाजूला जाणार आहे. आता आपण याला पलटवून व्यवस्थित टिप टाकणार. त्यावर आपण आपलं हे जे ब्लाऊज पीसचं कापड होतं ते शिधच ठेवलं, त्याला मी परत पलटी मारलेला आहे खाली. आता ब्लाऊज पीसचं कापड आहे आणि वरून अस्तर आहे. तर आता आपण सर्वप्रथम खालच्या बाजूला म्हणजेच कमरपट्टीच्या जागेवर आपण इथं टिप टाकणार आहेत.
सर्वप्रथम आपल्याला कमरपट्टीवर टीप टाकायची आहे. तुमची तुम्ही आता एक गोष्ट इथं लक्षात घेतली असेल की आपण गळा कट केलेलाच नाही आहे, जसा आहे तसाच आपण अस्तर राहू दिलेला आहे, फक्त गळ्याची मार्किंग केलेली होती. त्याप्रमाणे बघा आता आपण गळ्यावर टीप टाकणार आहेत. हवं तर तुम्ही इथं पिना लावून घ्या, पिनांनी सेट करा आणि बघा व्यवस्थित हाताने चेक करायचे की तुमचे ट्रायंगल इकडे तिकडे फोल्ड व्हायला नको. आपले ट्रायंगल बरोबर आतमध्ये आहेत. आता आपण ज्या वेळेस ब्लाऊजची घडी अशी पलटवणार कट करून तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्या ट्रायंगलला किती सुंदर अशी फिनिशिंग इथं आलेली आहे. तर बघा आता गोल गळा जो होता तो आपण कट केला आणि संपूर्ण राऊंड शेपवरती आपण कट लावणार आहेत. कुठला पण गळा आपण ज्यावेळेस स्टिच करतो तेव्हा त्याला कट लावणे खूप गरजेचे असतात, त्याशिवाय फिनिशिंग येत नाही. बघू शकता हे जे ट्रायंगल होते ते किती छान असे बाहेर आपले आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करू शकता. आता आपण पलटवून झाल्यानंतर त्याला सर्वप्रथम खालच्या बाजूला टीप टाकणार आहेत, म्हणजे कंबरपट्टीवर आपण टीप टाकून घेणार आणि मग नंतर आपण गळ्यावर टीप टाकणार आहेत. तर बघा व्यवस्थित असं आपल्याला अस्तर ॲडजस्ट करायचे आहे. अस्तर आणि मेन कापड असं हाताने प्रेस करून घ्यायचा आधी आणि मग नंतर आपल्याला दाब टीप टाकायची आहे. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही ट्रायंगल लावत असणार ब्लाऊजला तर तुमच्या ब्लाऊजला खूप सुंदर आणि एकदम आकर्षक असा लुक इथं मिळणार आहे. एकदम अल्टरच्या फिनिशिंगचा लुक आपल्याला इथं मिळत असतो की जेणेकरून ट्रायंगलचे जे ओपन पार्ट आहेत ते कुठंच दिसणार नाही, एकदम आपण अल्टर त्यांना करून घेतलेला आहे. बघू शकता एकदम मस्त अशी फिनिशिंग आपल्या ह्या ट्रायंगलला इथं आलेली आहे. आता राहिलेलं ओपन आपलं जे अस्तर आहे ते आपण संपूर्ण अटॅच करणार आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण कट करणार आहेत. तर बघा कलर कॉन्ट्रास्ट नसताना बिना कॅनव्हासचं देखील आपण एवढी सुंदर अशी डिझाईन बनवू शकतो, हेच मी तुम्हाला इथं दाखवते. आणि डिझाईन अजून पूर्ण झालेली नाही आहे, तर थोडा अजून व्हिडिओ आपला बाकी आहे, पूर्णच बघा. एकदम सुंदर असा लुक मी ह्या सिम्पल गळ्याला दिलेला आहे की जेणेकरून तुम्ही देखील अशा पद्धतीने डिझाईन करू शकता आणि दोन पैसे तुम्ही जास्तीची शिलाई कस्टमरकडून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण संपूर्ण अस्तर अटॅच झाल्यानंतर एक्स्ट्राचा कापड कट केला आणि त्यानंतर मी इथं टक्स घेतलेले आहेत. तर टक्स मी अशा पद्धतीने घेत असते, तुम्ही मोजून मापून घ्या. मी तुम्हाला मोजून कसे टक्स घेतले जातात यावर देखील आपले भरपूर असे व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपलं हे संपूर्ण एकदम छान असं मस्त आपण बॅक पार्ट तयार केलेला आहे. आता हे जे काही ट्रायंगल शिल्लक होते त्यातून मी सहा ट्रायंगल घेतलेले आहेत आणि सहा ट्रायंगल मी मस्त एकदम छानपैकी सुई धाग्यामध्ये असे ओढून घेते. सुई धाग्यामध्ये आपण त्यांना स्टिच करणार आहेत, एकदम छोटे छोटे टाके टाकत. आता हे सहाचे सहा ट्रायंगल आपण असे एका दिशेने बरोबर व्यवस्थित ओढणार आहेत आणि त्यांना गाठ बांधणार आहेत.
धाग्याची गाठ बांधायची आहे छानपैकी, की जेणेकरून आपलं त्याचं फूल तयार होणार आहे. तर सहा ट्रायंगल घेतले, सहा पाकळ्यांचं खूप सुंदर असं फूल तयार होतं. त्यावर मी हे बटन देखील इथं लावणार आहे. तर फूल माझं इथं लावून झालेलं आहे. आता इथं काय करणार आहे मी, साडीला आपल्या कलर कॉन्ट्रास्ट नाही आहे, साडी आणि ब्लाऊज पीस सेमच एक रंगाचा आहे, फक्त गोल्डन त्याच्यामध्ये वर्क आहे, गोल्डन बुट्टी आहे, गोल्डन काट आहेत ब्लाऊजचे. तर त्यासाठी मी बघा मस्त फुलांवाली जी लेस आहे तीच गोल्डनमध्ये लेस घेतलेली आहे आणि लेस लावत असताना मी सर्वप्रथम बाहेरच्या बाजूला टीप टाकते. लक्षात घ्या, मी तुम्हाला नेहमी सांगत असते, गळ्यावर आपण ज्यावेळेस लेस लावतो, जर आपण दोन शिलाईची लेस लावतोय तर सर्वप्रथम आपल्याला बाहेरच्या टीप टाकायच्या असतात आणि मग नंतर आतील टीप टाकायची असते. आता बघा लेसनेच आपण पॅचवर्कचा लुक देणार आहेत. एकदम छान अशी लेस आहेत, आपण त्यांचे फुलं एकमेकांसमोर मॅच करत अशा पद्धतीने बाहेरून टीप टाकणार आहेत. इथं देखील आपण डबल टीप टाकणार. एकदम सुंदर अशी आपण इथं लेस लावून घेणार आहेत आपल्या ब्लाऊजला. तर तुम्ही देखील इथं समोसा लेस असेल तुमच्याकडे तर तुम्ही समोसा लेसचे देखील वापर करू शकता. जशी आपल्या ब्लाऊजवर डिझाईन असते त्यानुसार आपण लेसची निवड करू शकतो. तर खूपच एकदम सोप्या पद्धतीने आणि याला आपण कॅनव्हास वगैरे लावलेला नाही आहे किंवा कलर कॉन्ट्रास्ट नसताना देखील खूप सुंदर असं गळ्याची डिझाईन मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.